मुडा प्रकरणात मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांचा सहभाग नाही. राज्यपालांनी मुडा प्रकरणी निर्भीडपणे काम करावे, आंदोलकांची मागणी. मुडा प्रकरणात अडकून मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या बदनामीसाठी षडयंत्र रचले जात आहे. राज्यपालांनी कोणाच्याही दबावाखाली बळी पडू नये, या मागणीसाठी बेळगावात भाजप आणि जेडीएसच्या विरोधात शोषित समाजाच्या वतीने तीव्र निदर्शने करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या पाठीशी उभ्या असलेल्या कर्नाटकातील शोषित समाजाने आज बेळगावात जोरदार आंदोलन केले. तत्पूर्वी शहरातील राणी चन्नम्मा सर्कल येथे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य निषेध मोर्चा काढण्यात आला. याप्रसंगी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करून नोटीस देणाऱ्या राज्यपालांविरोधात संताप व्यक्त करण्यात आला. राजकीय जीवनात भ्रष्टाचाराला एकही डाग नसलेल्या मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी मुडा घोटाळ्यात काहीही चुकीचे केलेले नाही, अशा घोषणाही आंदोलकांनी दिल्या. याबद्दलचे निवेदन जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत केंद्र सरकारला देण्यात आले. यावेळी बोलताना काँग्रेसचे बेळगाव उत्तरचे आमदार आसिफ सेठ म्हणाले,
ಆಗುವುದಿಲ್ಲ. ಇದರ ಹೋರಾಟ ಪ್ರತಿ ನಿತ್ಯ ಪ್ರತಿ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ, ಪ್ರತಿಯೊಂದು ತಾಲೂಕಿನಲ್ಲಿ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರು ತಮ್ಮ ತಮ್ಮ ಮಾಡಬೇಕಾಗಿ ಪ್ರತಿಯೊಂದು ತಾಲೂಕಲ್ಲಿ ಸಂಘಟನೆಯನ್ನ ಹಿಂದುಳಿದ ವರ್ಗಗಳ ಒಕ್ಕೂಟ, ವರ್ಗಗಳ ಒಕ್ಕೂಟದ ವತಿಯಿಂದ ಈ ಒಂದು ಸಂಘಟನೆಯನ್ನು ಮಾಡುವ ಮುಖಾಂತರ ಯಾರು ಇಲ್ಲಿ ಆಗಬಾರದು.
सिद्धरामय्या साहेबचं 45 वर्ष त्यांनी पॉलिटिक्समध्ये आहे, राजकारणमध्ये आहेत. एक पैशाचा केव्हा हे 45 वर्षमध्ये केव्हा पण एक पैशाचा त्यांच्या नावावरती काय आलेला नाही. आज हे बीजेपी पार्टी आणि राजभवन हे मिळून
ಒಬ್ಬರ ಬಗ್ಗೆ ಚರ್ಚೆ ಸನ್ಮಾನ್ಯ 60 ವರ್ಷ ರಾಜಕಾರಣದಲ್ಲಿ
आमचे सिद्धरामय्या साहेबवरती
ರಾಜಕಾರಣ ಮಾಡಿರುವ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯವರಿಗೆ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರು ಬೆಂಬಲವನ್ನು ವ್ಯಕ್ತಪಡಿಸಬೇಕು.
एक फॉल्स अलिगेशन करून त्यांचं नाव बाद करायचा प्रयत्न करत आहेत.
ಅಭಿನಂದನೆಗಳು.
हे आमचे एक मुख्यमंत्री, हिंदुत्ववरचे मुख्यमंत्री, सगळे जाती आणि सगळ्यांना घेऊन चालणारे मुख्यमंत्री
9ನೇ ತಾರೀಕು ಮೈಸೂರಿನಲ್ಲಿ ಕೂಡ ಇದೇ ರೀತಿ ಸಮಾವೇಶ ಆ ಒಂದು ಸಮಾವೇಶದಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿದ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರು ತಮ್ಮ ತಮ್ಮ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ, ತಮ್ಮ ತಮ್ಮ ತಾಲೂಕಿನ ಈ ಒಂದು ಹಿಂದೂ ವರ್ಗ ಒಕ್ಕೂಟದ ವತಿಯಿಂದ ಮನವಿಯನ್ನು ತಹಸೀಲ್ದಾರ್ಗೂ ಕೂಡ ತಮ್ಮ ಪ್ರಕಾರ ಕೊಡಬೇಕಾಗಿ ತಮ್ಮಲ್ಲಿ ವಿನಂತಿ.
मुडा प्रकरण म्हणून त्यांच्यावरती आरोप करत आहेत. हे मुडा प्रकरण आहे काय? सिद्धरामय्याचे धर्मपत्नीचे भाऊ, त्यांनी सिद्धरामय्याच्या धर्मपत्नीला 3 एकर जमीन दिली होती, 3 एकरची जमीन गिफ्ट केली होती.
ಮಾಡಿಕೊಂಡು ಸಾಹಿತ್ಯ ಭವನ ಕಡೆ ಬರಬೇಕು.
त्या जमीनवरती लेआउट केलाय मुडाने आणि यांना अर्धा दिलेला आहे.
ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಸರ್ಕಲ್, ಸಾಹಿತ್ಯ ಭವನ್ ಕನ್ನಡ ಸರ್ಕಲ್ಗೆ ಮಾಡಿಕೊಂಡು
आणि हे केव्हा दिलेलं आहे? बीजेपीच्या सरकारच्या वेळेला दिलेला आहे.
ಅಲ್ಲಿ ಕೂತು ಚರ್ಚೆ ಮಾಡೋಣ.
बीजेपीचा मुख्यमंत्र्यांनी साईन केलेला आहे, सिद्धरामय्या साहेब नाही केलेत, त्यांनी मुख्यमंत्री त्यावेळी नाही केलेले आहेत.
ಈ ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳೆಲ್ಲರೂ
आणि हे काही नवीन नाही आहेत, जिथं पण लेआउट होत आहेत, आमच्या बेळगावमध्ये पण झालेले आहेत.
ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿರುವ ಸನ್ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ಶಾಸಕರಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಕೂಡ ಅಭಿನಂದನೆಗಳು.
50% ज्यांचं जमीन असते त्यांना देतात, 50% लेआउट घालून त्यांना हे करून ते मालकाला देतात आणि लेआउट घालतात. याच्यामध्ये चूक काय आहे? याच्यामध्ये हगण काय आहे? बीजेपी केंद्रीय सरकार, बीजेपी पार्टी आणि राजभवन हे तिघे मिळून कर्नाटकमध्ये काँग्रेस सरकार कसं अस्तित्व व्हावं, कसं डिस्टर्ब व्हावं हे प्रयत्न करत आहेत. आम्ही लास्ट पर्यंत, शेवटपर्यंत आम्ही पॉलिटिकल आणि लीगल फाईट करणार. जरूरत पडली तर बेळगावहून राजभवनला जाणार, गुलबर्गाहून राजभवनला जाणार, बेल्लारीहून राजभवनला जाणार, मैसूरहून लोक येऊन राजभवनला येणार. आमची पार्टी असं स्थिती घेणार आहे. आम्ही हेच करू.
चिकोडी जिल्हा काँग्रेस व बुडाचे अध्यक्ष लक्ष्मणराव झिंगळे हे काय म्हणाले पहा.
मध्ये की शोषित वर्ग जो आहे, मग तो दलित असेल, अल्पसंख्याक असेल किंवा मागासवर्गीय असेल, या सर्व शोषित वर्ग जे आहेत, या शोषित समुदायाला, जे डिप्रेस्ड कम्युनिटीज आहेत, यांना न्याय देण्यासाठी भारत देशामध्ये एकमेव नेता म्हणजे सिद्धरामय्या साहेब आहेत. आणि त्यांनी कर्नाटक राज्यामध्ये मागच्या वेळेला पूर्ण अवधी मुख्यमंत्री झाल्यानंतर आणि पुन्हा दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झाल्यानंतर जे काही त्यांनी कारभार केले ते मागासवर्गीयांच्यासाठी केले. जे शोषित आहेत, जे अवकाश वंचित आहेत, ज्यांना न्याय मिळाला नाही, ज्यांना सरकारी सवलत मिळाली नाहीत, त्यांच्यासाठी राज्यकारभार चालवणारे एकमेव व्यक्ती कोण असेल तर ते सन्माननीय मुख्यमंत्री सिद्धरामय्या साहेब आहेत. कर्नाटकामध्ये काँग्रेस सरकार सत्तेवर आल्यानंतर, सिद्धरामय्या साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर, तदनंतरच्या ज्या भारतामध्ये निवडणुका झाल्या लोकसभेच्या, त्या निवडणुकीच्या दिशा बदलण्याचं काम सिद्धरामय्या साहेबांनी केलेलं आहे. संपूर्ण भारतामध्ये बीजेपीला जे मागं हटवण्यात आलं ते केवळ सिद्धरामय्या यांची विचारधारा आणि केवळ सिद्धरामय्यांचं जे कार्य आहे, त्यांचं जे प्रशासन आहे, या प्रशासनामुळेच या संपूर्ण भारत देशामधले लोक जागृत झाले आणि त्यासाठीच मग ते GST असेल, अन्य बाबी असतील, सरकारच्या विरोधात, केंद्र सरकारच्या विरोधात वेळोवेळी तक्रारी मांडल्या, मोर्चा काढले, धरणे धरले, सत्याग्रह केले आणि गरीब जनतेला न्याय देण्याचं काम सन्माननीय सिद्धरामय्यांनी केले. त्यांना संपवण्यासाठी म्हणून हे बीजेपी षडयंत्र केलेलं आहे की मुडा हगरणामध्ये, म्हैसूरच्या मुडा हगरणामध्ये त्यांचा काडी मात्र संबंध नाही.
जे मुडामध्ये जमीन देतात त्यांना 50% 50-50 रेशो प्रमाणे जमीन मिळते, त्याप्रमाणे त्यांच्या पत्नीचे नावे मिळालेले आहे. आणि ते कधी मिळालेलं आहे की बीजेपीचं सरकारचं मुख्यमंत्री असताना, मुडा अध्यक्ष बीजेपीचा असताना त्यावेळेला त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे ते जर त्याला जर जबाबदार असतील तर ते बीजेपी सरकार तत्कालीन जबाबदार आहे, सिद्धरामय्या जबाबदार नाहीत. आणि राजभवन जे आहे, राज्यपालांनी संविधानाचं रक्षण करावं, राज्यघटनेच्या देशाची जी घटना आहे घटनेचं रक्षण करावं. घटनेचं रक्षण न करता अवहेलना करण्याचं काम राज्यपाल हे करतात. संविधानिक दृष्टिकोनातून ती वाटचाल नाही आहे, संविधानाच्या विरोधात, घटनेच्या विरोधात राज्यपालांची चाल आहे. हे केवळ केंद्रामध्ये असणाऱ्या बीजेपी सरकारच्या दबावामुळे राज्यपालाची वर्तणूक अशी आहे. म्हणून राज्यपालांनी आपला निर्णय बदलावा, कुठल्याही पद्धतीनं प्रॉसिक्युशनसाठी सिद्धरामय्यांना की अनुमती देऊ नये आणि जर दिला तर न्याय कानूनबद्ध म्हणजे कायदेशीररित्या हा लढा सातत्यानं चालू राहील. आणि जर ह्या सगळ्या जिल्ह्यामध्ये सर्व शोषित समाज आज जे रस्त्यावर आलेत, या रस्त्यावर येण्यासाठी हे प्रतिकात्मक या प्रतिभटना आहेत. आणि जर राज्यपालांनी केंद्र सरकारच्या बीजेपी सरकारचं ऐकून सिद्धरामय्यांच्यावरती काहीतरी ऍक्शन घ्यायचं ठरवलं तर संपूर्ण राजभवनाला बीदर, गुलबर्गा, बळ्ळारी, म्हैसूर, रायचूर, बेळगाव, बागलकोट, बिजापूर या सगळ्याकडून जो शोषित समुदाय वर्ग आहे तो राजभवनला घेराव घालेल. कुठल्याही परिस्थितीत सिद्धरामय्यांना न्याय मिळवण्यासाठी ही जनता कर्नाटकामध्ये त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. मी लक्ष्मणराव चिंगळे, कर्नाटक धनगर समाजाचे माजी अध्यक्ष आणि बेळगाव जिल्हा काँग्रेस अध्यक्ष. धन्यवाद.
यावेळी शोषित मागासवर्गीय नेते, काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.